हा हा, शाबास. हा हा, ये. आहा, वा रे वा.
वरचा पिंट्या बघ, पिंट्या बघ.
आहा, हे हे. आहा, शाबास. ये. आहा, आहा, ये.
हॅलो हॅलो हा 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 सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यो त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते.
गुरुविना ज्ञान नाही, आई विना प्रेम नाही. गुरुविना ज्ञान नाही, आई विना प्रेम नाही. गुरु तत्वाशी जो विसरला तयाला मोक्ष मिळणार नाही. गुरु चरणाचा आधार, भक्ती माया हा संसार. गुरु चरणाचा आधार, भक्ती माया हा संसार. सोड सोड दुनियादारी, होसी जीवनी साकार. सोड सोड दुनियादारी, होसी जीवनी साकार. सोड सोड दुनियादारी, होसी जीवनी साकार. गुरु चरणा गुरु चरणाचा आधार, भक्ती माया संसार. गुरु चरणाचा आधार, भक्ती माया संसार. सोड सोड दुनियादारी,
सोड सोड दुनियादारी, होई जीवनी साकार. सोड सोड दुनियादारी, होई जीवनी
आ गुरु चरणाचा ध्यास, जीवनात होसी खास.
चरणाचा ध्यास, जीवनात होती खास. गुरु चरणाचा ध्यास, जीवनात होती खास.
आ मस्तक चरणावरती घेसी जरा तू अभ्यास. अभिमान सोडून दे रे, अभिमान सोडून दे रे, जीवा पडेल घोर. सोड सोड दुनियादारी, होसी जीवनी साकार. गुरु चरणाचा आधार, भक्ती माया संसार. गुरु चरणाचा आधार, भक्ती माया संसार. सोड सोड. हा गुरुवर्य भानुजी मन शिकविते गायन. कवण तुकाराम जीवन करती सभे येऊन. वस्ताद सुनील नौका, वस्ताद सुनील याची नौका नेसी तू रे पार. सोड सोड. गुरु चरणाचा आधार, भक्ती माया संसार. गुरु चरणाचा आधार, भक्ती माया संसार. सोड. बोल श्री गणपती गजानन धनी रवळनाथ जुगाय देवी अखंड हरदास वळीचा.
एक बोल तू रे बजरंग ये हा हा शाबास हा हाय आवाज हा हाय हा हाय ये आहा ये आवाज हा हाय शाबास. धन्यवाद रसिक जन हो, आपल्या मनापासून तिथून आलेलं पारितोषिक असं आहे दिगंबर मान. धन्यवाद. आहे शाबास. आहे.
फिल्म स्टार म्हणतात ते संजय आमचे जोशी बुवा, कारण खरोखर सुंदर हिंदी गाण्यावर आणि खरोखर बांधणी सुद्धा सुंदर असते. शाहिरांनी गण सादर केला होता, सुंदर म्हटलं बुवा. माझ्या गाण्याला सुरुवात करतोय, लक्ष असावं. गणाधीश सोईश सरिवा गुणांचा मुळारंभ आरंभ तो गुणाचा, नमो शारद्या मूळ चत्वार वाचा, नमो शारद्या मूळ चत्वार वाचा, गमो पंत अनंत यारा गेवाचा. जब तक तुम सामने रहोगे मेरा दिल भी धड़कता रहेगा, तेरे जाने के बाद मुझे आएगी याद, तेरे जाने के बाद मुझे आएगी याद. शाहीर लक्ष असावं. वंदन हे गौरी गणेशा, पुरवावी माझी मनीषा. वंदन हे गौरी गणेशा, पुरवावी माझी मनीषा.
शिव गौरी गणा करीतो वंदना, शिव गौरी गणा करीतो वंदना. मूषक वरदन तूर गणा, वाजे हा पैजन हा चंचना. तुझ गौरी गणा करूया वंदना, तुझ गौरी गणा करूया वंदना. शिव गौरी गणा करीतो वंदना, शिव गौरी गणा करीतो वंदना. चौदा विद्या चौसष्ट कळा, हाती तुझ्या रे या गणनिळा.
धन्यवाद रसिक जन हो. आलेलं पारितोषिक असं आहे. हा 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 धन्यवाद रसिक जन हो. स्तवन सादर केली होती. आशय गायला होता की ज्यावेळी माझा कृष्ण कन्हैया लहान असतो आणि वसुदेवानं त्याला बाहेर काढलं होतं फाटीमधून, तो आशय गायला होता बुवानी. रसिक जन होय, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कारण कृष्ण जन्म कसा झाला तो बुवानी म्हटलं होतं, कोण आई बाप तुझा जाऊन विचारे आईला आईला आईला, हे काढला काढला बाराच्या बारात काढला. सुंदर गाणं आहे बुवा.
खरोखर गवळण सुंदर सादर केली. असो रसिक जन्म, या कानानं जो जन्म घेतला होता माझ्या गवळणीमधून सादर करतोय. माझ्या कृष्णानं जो जन्म घेतला होता, कारण कन्हैयानं भक्तांचं रक्षण करून खरोखर दुष्टांचा नाश केला. या राधेला काहीच कळलेलं नाही. म्हणून अगं राधाबाई, मी जी गवळण सादर करतोय त्या गवळणीचा आशय जरा नीट आहे. अगं राधे, कळली नाही तुला या कानाची भाषा. अगं राधे, कळली नाही तुला या कानाची भाषा. अगं वळांटे नाही जर देशा, तर सांग राधाबाई, झाली असती का तुझ्या जीवनाची दुर्दशा. म्हणते या कानाला चोरटा कृष्ण करंटा, करी माझी माया पाटा अन ब्रह्म वरवंटा. आहे रसिक जन हो, राधा आणि कृष्ण यांचं नातं जे अतूट आहे, परंतु माझ्या बसलेल्या रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करायचं म्हटलं तर साधारण थोडंफार व्हायला पाहिजे. म्हणून बुवा गवळण गातोय, चाल साधी सोपी आणि सरळ आहे, सुटसुटीत एकदम, लक्ष असावं. गवळ्याच्या पोरीची मी जास भारी, गवळ्याच्या पोरीची मी जास भारी, आता तुलाच मी सांगतो सांगतो सांगतो, हे माझ्या दांडून तुला फटका मी मारितो. हे राधेबाई, माझ्या दांडून फटका मी मारितो. रसिक जन हो, या गवळ्याच्या नारी सात शृंगार करून मथुरेच्या बाजारी चाललेले आहेत आणि माझ्या या कानाला गोकुळचं दही दूध गोकुळातच ठेवायचं असतं. म्हणून कृष्ण कन्हैया माझा काय करतो, माझ्या गवळणीतून आशय आहे, लक्ष असावं. गवळ्याच्या पोरीची मी जास भारी, गवळ्याच्या पोरीची मी जास भारी, तुलाच मी सांगतो सांगतो सांगतो, माझ्या दांडून फटका मी मारितो, माझ्या दांडून फटका मी मारितो. गवळ्याच्या पोरीची अगे गवळ्याच्या बोरीची मिजाज भारी, हे गवळ्याच्या बोरीची मिजाज भारी, तुला मी सांगतो सांगतो सांगतो, माझ्या दांडून फटका मी मारतो, माझ्या दांडून फटका मी मारतो.